नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक महालक्ष्मीचे गीत. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा, सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा हो, करूया जय जयकार महालक्ष्मीचा. हार कुंकू घेऊनी जाऊया हाती, हार कुंकू घेऊनी जाऊया हाती, आई महालक्ष्मीच्या पूजनासाठी, आई महालक्ष्मीच्या पूजनासाठी, हार गजरे घेऊन जाऊ आईला, आईला, हार गजरे घेऊन जाऊ आईला, आईला, करूया जय जयकार महालक्ष्मीला हो, करूया जय जयकार महालक्ष्मीचा हो. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार महालक्ष्मीचा हो. सिंहासनी झळकती आई अंबाबाई, सिंहासनी झळकती आई अंबाबाई, नेसुनी शालू हिरवागार अंगावर चोळी, नेसुनी शालू हिरवागार अंगावर चोळी, सुंदर गजरा आंबड्यावर जाईचा हो जाईचा, सुंदर गजरा आंबड्यावर जाईचा हो जाईचा, करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो, करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा, सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा, करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो, करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो. हाती चुडवा हिरवा शोभे कंकणात छान, हाती चुडा हिरवा शोभे कंकणात छान, मनोभावे आईचे करूया ध्यान, मनोभावे आईचे करूया ध्यान, फुले हार घेऊन जाऊ जाईचा हो जाईचा, फुले हार घेऊन जाऊ जाईचा हो जाईचा, करू जय जयकार महालक्ष्मीचा हो, करू जय जयकार महालक्ष्मीचा हो.
सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा. करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो, करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो. खण नारळ घेऊन जाऊ जाऊ आपण ग, खण नारळ घेऊन जाऊ जाऊ आपण ग. मनोभावे पूजा करू करू दरबारात, मनोभावे पूजा करू करू दरबारात. सुंदर गोंधळ झाला माझ्या आईचा, आईचा. सुंदर गोंधळ झाला माझ्या आईचा, आईचा. करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो, करू जयजयकार महालक्ष्मीचा हो. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, आईचा. करूया जयजयकार महालक्ष्मीचा हो, करू जयजयकार महालक्ष्मीचा हो, करू जयजयकार महालक्ष्मीचा.